काल माननीय शरद पवार यांनी सुद्धा जो एक महत्वाचा विषय मांडला की निवडणुकीपूर्वी त्यांना काही लोक भेटले आणि एकशे साठ जागी विजय प्राप्त करून देतो विशिष्ट रक्कम द्या ही त्यांच्याकडे मागणी केली यापैकी काही लोक आम्हाला म्हणजे माननीय उद्धव ठाकरे यांनाही भेटलेले आहेत आम्हालाही भेटले की मोदी शहा फडणवीस यांच्यासारखे लोक संपूर्ण निवडणूक की पैशाच्या आणि सत्तेच्या वळावरती चोरतात हायजॅक करतात या, या, करता। या समाजाला अहिंसक हिंसक बनवण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष करतोय नरेंद्र मोदी अमित शहा करतात त्यांच्यामुळेच हा समाज आपल्या विचारापासून आपल्या धर्माच्या विचारापासून दूर जाताना मला दिसत उद्या देशभरात दोन महत्वाच्या आंदोलन आहे महाराष्ट्रामध्ये शिवसेनेत प्रत्येक जिल्हा स्तरावर जे सरकार आहे फडणवीस पवार अजित पवार महायुती म्हणतात त्याला त्यांचा जो भ्रष्टाचार त्यांचे जे घोटाळे आहेत त्यांचे जे राज्य लुटण्याचं षडयंत्र आहे त्यांचे जे कलंकित मंत्री टेंटेड मिनिस्टर्स आणि ट्रॅपची प्रकरण असे अनेक घोटाळ्यांचं हे सरकार आणि त्या सरकारच्या विरुद्ध राज्यपालापासून विधिमंडळामध्ये अनेकदा आवाज उठवून सुद्धा देवेंद्र फडणवीस किंवा या सरकारचे दिल्लीतले बाप मोदी शाह हे ऐकायला तयार नाही आणि महाराष्ट्र लुटणाऱ्या दगाबाज या सरकारला पाठीशी घाल त्याच्यामुळे लोकांसमोर जाऊन आंदोलनाच्या माध्यमातून जागृती करणं हा आमच्याकडे एकमेव पर्याय आहे उद्या शिवसेनेतर्फे महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये या घोटाळेपास सरकारविरुद्ध आंदोलन होईल जिल्हास्तरावर स्वतः मुंबईमध्ये उद्धव ठाकरे दादर परिसरामध्ये आंदोलनात सहभागी त्यानंतर दिल्लीमध्ये उद्या एक महत्वाचं आंदोलन आहे ते इंडिया ब्लॉक तर्फे उद्या सर्व खासदार विरोधी पक्षाचे प्रमुख लोक निर्वाचन आयोगावर म्हणजे निवडणूक आयुक्तांच्या मुख्य कार्यालयावर मार्चने जाणार लॉन्ग मार्च कारण निवडणूक आयोग ज्या पद्धतीचे घोटाळे करत आहे आणि घोटाळेबाजांना संरक्षण देत आहे राहुल गांधीने इतका मोठा भ्रष्टाचार निवडणूक आयोगाचा आणि भाजपच्या बाहेर काढल्यावर सुद्धा पुराव्यास आमचा निर्वाचन आयोग चुनाव आयोग राहुल गांधीला सांगते की तुम्ही प्रतिज्ञापत्र द्या तुम्ही अॅफिडेव्हिट द्या तुम्ही शपथपत्र द्या राहुल गांधी या देशातल्या सर्वोच्च लोकशाही मंदिराचे लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आहेत जबाबदारी न बोलतात त्यांनी त्याच्यावरती शोध संशोधन केलेलं आहे आणि ते पुराव्यासह बोललेले आहेत राहुल गांधीने जे पुरावे समोर ठेवले मत चोरीचे त्याची शहनिशा या देशातल्या अनेक पत्रकारांनी वृत्तपत्रांनी केली बँगलोरला अन्य ठिकाणी महाराष्ट्रात तरीही निवडणूक आयोग जर पुरावे मागत असेल तर त्यांनी डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे आणि त्यांच्या तोंडामध्ये गोळा कोंबलेला आहे हे मला स्पष्ट दिसत अशा निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये उद्या इंडिया ब्लॉक चा सर्व पक्षीय लॉंग मार्च आहे काय म्हणजे हाच एक मोठा घोटाळा आहे रिव्ही म्हणजे आम्हाला एकतर मतदान आम्ही ज्याला करतो आहोत त्याला ते गेले की नाही यासाठी घोषणा किंवा व्यवस्था ही सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून झाली आणि आता निवडणूक आयोग म्हणते आम्ही व्हीव्हीपॅट सुद्धा घेणार नाही दाखवणार नाही म्हणजे आमचं मत दिल्यावरती ते कुठे गेले कोणाला गेलंय आम्हाला कधीच कळणार नाही आम्हाला अधिकार आहे माझं मत मी कोणाला दिलंय आणि दिलेलं मत कोणाला गेलंय हे पाहण्याचा आणि समजून घेण्याचा या भारताच्या घटनेने मला अधिकार दिला आहे निवडणूक आयोगामध्ये किंवा मतपत्रिके संदर्भात किंवा निवडणूक पद्धतीमध्ये इतके घोटाळे आहेत की मोदी शाह फडणवीस यांच्यासारखे लोक संपूर्ण निवडणूक ही पैशाच्या आणि सत्तेच्या वळावरती चोरतात हायजॅक करतात आणि त्या पद्धतीचे एजंट त्यांनी निर्माण केलेले आहे काल माननीय शरद पवार यांनी सुद्धा जो एक महत्वाचा विषय मांडला कि की निवडणुकीपूर्वी त्यांना काही लोक भेटले निवडणुकीपूर्वी त्यांना काही लोक भेटले आणि एकशे साठ जागी विजय प्राप्त करून देतो विशिष्ट रक्कम द्या ही त्यांच्याकडे मागणी केली आता मी तुम्हाला काही पुढे जाऊन सांगतो यापैकी काही लोक आम्हाला म्हणजे माननीय उद्धव ठाकरे यांनाही भेटलेले आहेत आम्हालाही भेटलेले आहेत की मग लोक लोक ते लोकसभेलाही भेटले होते ते विधानसभेलाही भेटले होते आम्ही त्यांना सांगितलं की आमचा लोकशाहीवरती विश्वास आहे उद्धवजी म्हणाले मी तेव्हा उपस्थित होतो देशातलं वातावरण पाहता लोकसभा आम्ही शंभर टक्के जिंकू आणि ते खरोखर आम्ही महाराष्ट्रामध्ये ते यश प्राप्त केलं त्याच्यामुळे आम्हाला अशा प्रकारचे घोटाळे करून निवडणुका जिंकण्याची गरज वाटत नाही पुन्हा ते लोक विधानसभेला आले तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं लोकसभेत आम्हाला प्रचंड यश प्राप्त झालेलं आहे विधानसभेत आम्ही नक्की सत्तेवर येतो हो किंवा त्या लोकांचं असं म्हणणं होत की तुम्ही आम्हाला साठ ते पासष्ट जागा ज्या अडचणीतल्या त्या सांगा आम्हाला सांगितल्या त्या आम्ही तुम्हाला विजयी करून देतो ईव्हीएमच्या माध्यमातून आम्ही म्हटलं तशी आम्हाला आवश्यकता वाटत नाही पण त्याने इतकंही सांगितलं तुम्ही तुम्हाला जरी आवश्यकता वाटत नसली तरी समोर जे सरकारमध्ये आहेत त्यांनी अशा प्रकारची योजना ईव्हीएमच्या माध्यमातून आणि मतदार याद्यांच्या माध्यमातून जे काम केलंय त्याच्यामुळे तुमचं अपयश आम्हाला दिसतंय आम्ही तुम्हाला मदत करू शकतो तरी आमचा विश्वास निवडणूक यंत्रणेवर होता निवडणूक आयोगावर होता आणि लोकशाहीवर होता दुर्दैवानं जे शरद पवार साहेब म्हणतात आणि जे उद्धव ठाकरे साहेबांना ज्या माणसं जी, जी माणसं भेटली त्यांच्या बोलण्यात तथ्य असावं असं आता दिसत आहे राहुल गांधीनी जे पुरावे समोर दिले त्याची चौकशी व्हायला पाहिजे ईव्हीएम मध्ये घोटाळे करून विजयी होण्याची शक्यता काही लोक व्यक्त करतात त्यात आता व्हीव्हीपॅटची योजना दूर केली याचा अर्थ निवडणूक यंत्रणा ही स्वच्छ नाही की घोटाळेबाजांना पाठिंबा देते निवडणूक यंत्रणा पारदर्शक नाही हे स्पष्ट दिसत मुंबईच्या आम्ही आम्ही आतापासून लोकांना जागरूक करण्याचा प्रयत्न करतो मुंबई सारख्या महानगरपालिका परंपरेनं शिवसेनेच्या किंवा मराठी माणसाच्या ताब्यात आहेत त्या राहू नयेत यासाठी भारताचा निवडणूक आयोग सुद्धा प्रयत्न करतोय का भाजपला मदत करण्यासाठी भारताचा निवडणूक आयोग सुद्धा ही मुंबई मराठी माणसाच्या हातात राहू नये यासाठी काही विशेष प्रयत्न करतोय आणि त्याचा भाग म्हणून व्ही ची योजना रद्द करून एकतर्फी निवडणुका व्हाव्यात असं काय त्यांचं लक्षण दिसतय का या संदर्भात आम्ही सतत चर्चा करत आहोत

हिंसक आणि आक्रमक होत असतील तर त्यांनी त्यांच्या धर्माचा हा भगवान महावीर साहेबांचा जो विचार आहे तो ते पाळत नाही याच कारण या समाजाला अहिंसक हिंसक बनवण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष करतोय नरेंद्र मोदी अमित शाह करतात त्यांच्यामुळेच ते हा समाज आपल्या विचारापासून आपल्या धर्माच्या विचारापासून दूर जाताना मला दिसतो आता तुम्ही अत्यंत महत्वाचा प्रश्न विचारला ज्या प्रश्नाची मी मगापासून वाट पाहतो आज सामनामध्ये जे मी म्हटले की या देशाचे उपराष्ट्रपती माझी अजूनही नवीन उपराष्ट उपराष्ट्रपती नसल्यामुळे आजही आम्ही त्यांना उपराष्ट्रपती मानतो जगदीप धनखड हे एकवीस जुलै पासून बेपत्ता आहे या देशाच्या उपराष्ट्रपती असलेली व्यक्ती जी राज्यसभेचे चेअरमन आहे एकवीस जुलैला सकाळी ते राज्यसभेत आमच्या समोर आले त्यांची आमची चर्चा झाली त्यांनी काही आदेश दिले राज्यसभेत त्यानंतर सभागृह स्थगित झालं त्यांची प्रकृती उत्तम होती खणखणीत होती ते काही काळ चिडले असतील हसेविनोद केले असतील त्याने आमच्याशी संवाद साधला आणि संध्याकाळी सहा नंतर अचानक वृत्तवाहिन्यांवर बातमी झळकली की जगदीप धनखड यांनी प्रकृतीच्या कारणास्तव उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला हे अत्यंत आमच्यासाठी धक्कादायक आहे इथपर्यंत आम्ही सहन करू शकतो पण जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यापासून एकवीस जुलै पासून आजपर्यंत या क्षणापर्यंत जगदीप धनखड कोठे आहेत त्यांच्या प्रकृतीची काय स्थिती आहे ते काय करतायत ते कोणाबरोबर आहे त्यांचा मुक्काम कुठे आहे ते बरे आहेत ना मुळात ते आहेत ना हा त्यांना कुठे गायब केलंय का या शंका आमच्या मनामध्ये येत आहेत जगदीप धनखड कहा गे हो गया पण सांगू शकत नाही देशाचा उपराष्ट्रपती अशा प्रकारे गायब झाला असेल आणि त्याचा ठाव ठिकाणा कोणाला लागत नसेल तर देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे अशा प्रकारे आपल्याला नको असलेले नेते गायब करण्याची पद्धत रशिया आणि चीन मध्ये आहे त्याची काही परंपरा या लोकांनी नव्याने सुरू केली आहे का उद्धव ठाकरे दिल्लीला आले असताना श्री कपिल सबिल सिब्बल हे उद्धवजना भेटले तेव्हा आम्ही याच्यावर चर्चा केली कपिल कपिलजी की जगदीप धनकडांचं काय करायचं कुठे तेव्हा आमचं असं ठरतय की हेबीएस कॉपर्स नावाची एक लिगल बॅटर असते की एखादी व्यक्ती जेव्हा सापडत नाही तेव्हा त्याला सुप्रीम कोर्टाच्या हायकोर्टाच्या आदेशानं आम्ही शोधू शकतो कदाचित आम्ही अशा प्रकारचे करू शकतो ठीक आहे ना, ना। पर्यटनाला जातात ते इथे महाराष्ट्रात काही काम नाहीये महाराष्ट्रात त्यांना फडणवीस त्यांचा भ्रष्टाचार त्यांची अरेरावी ती मान्य करत नाही त्याच्यामुळे थंड हवेच्या ठिकाणी ते, हवे ते जात असतील तर त्यांच्या प्रकृतीसाठी उत्तम गोष्ट आहे त्यांनी केला कदाचित ते के जम्मू काश्मीरचे राज्यपाल म्हणून मला पाठवा जम्मू काश्मीर पाहून येतो ते पाहायला गेले असतील महाराष्ट्रात काही काम नाही जम्मू काश्मीरचे राज्यपाल म्हणून मला हिमालयात पाठवा अशी एक त्यांच्या मनामध्ये अशी इच्छा असते वार सा ने उत्तर दिल है हिंदी में पूछा आपका क्या चुनाव कल दिल्ली में निर्वाचन सदन पर चुनाव आयोग के खिलाफ इंडिया ब्लॉक गठबंधन के सभी सदस्य सभी मेम्बर ऑफ पार्लियामेंट एक मार्च निकालेंगे राहुल गांधी ने चुनाव आयोग की कार्य प्रणाली की पूरी तरह से पोल खोल की उनका भ्रष्टाचार उनका घोटाला सामने आया है चाहे महाराष्ट्र हो चाहे कर्नाटक हो चाहे हरियाणा हो चाहे राजस्थान हो नरेंद्र मोदी जी प्रधानमंत्री चुनाव आयोग की मदद से बने मुझे तो लगता है मोदी जी वाराणसी में भी चुनाव हार गए आपने देखा होगा क्या हुआ था तो फीतने हमने वीडियो देने के बावजूद चुनाव आयोग हमसे ही सवाल पूछ रही है और हमसे एफिडेविट मांग रही है से तो सबसे सब बड़ा लोकतंत्र को के लिए चिंता की बात है तो ये है तो तय किया कि कल सुबह ग्यारह बजे के बाद हम निर्वाचन सदन पर चुनाव आयोग के खिलाफ एक मार्च निकालेंगे और उनको सवाल पूछने की कोशिश करेंगे देखिये जगदीप धनखड़ देश के उपराष्ट्रपति इक्कीस जुलाई से गायब है उनका कोई आता पता नहीं अदृश्य जुलाई को शाम को इस्तीफा दिया सुबह तक तो ठीक थे सदन में आए हमसे डायलॉग हुआ लीडर ऑफ अपोजिशन खर्गे से नोकझोंक हो गई तो उनकी तबीयत ठीक है जब नोकझोंक हुई है चेयरमैन साहब की और साहब की तो उनकी तबीयत एकदम कड़क एकदम परफेक्ट थी और शाम को तबीयत के कारण इस्तीफा दिया ठीक है है होता राजनीति में लेकिन जुलाई से आज तक जगदीप धनकर जी हमारे पूर्व उपराष्ट्रपति कहाँ है कौन तो से हालत में है उनकी तबीयत कैसी है क्या वो दिल्ली में है या और कहीं है क्या उनका परिवार उनके साथ है उनका क्या हो गया कोई आता पता नहीं ये रहस्यमय है इस प्रकार से नेताओं का गायब होना और गायब करना हमने रशिया की राजनीति में और चीन की राजनीति में देखा है अर्मेनिया में देखा है लेकिन ये पहली बार मैं देश में देख रहा हूँ इतना बड़ा संवैधानिक पद पर बैठा हुआ व्यक्ति आज गायब है उनका कोई आता पता नहीं है

एक माहौल बना है लोग नहीं चाहते कि मोदी जी रहेंगे अभी। हम लोकसभा जीत रहे हैं। तो आपको जरूरत नहीं है हम नहीं करेंगे ये में आए हम जीत गए गए तो वापस से विधानसभा पहले आ गए। और कहा कि आप कुछ भी कहे इस बार आपकी हा, आपको हरवाने की पूरी तैयारी सामने वाले ने की है चाहे इलेक्ट्रॉनिक मशीन हो ईवीएम हो चाहे वोटर लिस्ट हो उस माध्यम से वो लोग आपको हराएंगे हम आपको कम से कम साठ सीट के ऊपर जो आपके लिए आप अर्चन के है, हाँ, उसके ऊपर हम मदद करेंगे फिर भी उद्योग जी बोले नहीं महाराष्ट्र की जनता ने तय किया है कि बदलाव होगा वो लोग बोले नहीं नहीं ऐसा नहीं होगा सामने वाले ने पूरी तैयारी कर दी है आपको हटाने की और ऐसा ही होगा चुनाव आयोग भारतीय जनता पार्टी की एक्सटेंडेड ब्रांच है जैसे एबीवीपी है आ, उनका वो क्या हिंदू किसान मजदूर यूनियन है वैसे एक बीजेपी हाँ आर एस एस है आ, से से, वैसे उनका एक एक्सटेंडेड ब्रांच है भारतीय चुनाव आयोग थैंक यू